अशोक चव्हाण येऊन गेले महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद चार पाच वेळा त्यांच्या घरामध्ये होत आणि आता गल्ली गल्लीमध्ये दिल्लीत असताना गल्लीत फिरायला लागले सगळीकडं चान्स द्या एकदा एकदा द्या द्या अरे बहात्तर वर्ष झाली तुम्हाला चान्स आहे नांदेड जिल्ह्यात दुसऱ्याला चान्स कुठे आम्ही आपलं झगडून तुमच्या जनता जनार्थनाच्या मायमाऊलीनं आमच्यासारखा एखादा आमदार आज मी होतो म्हणून माझ्या बरोबर तीन आमदार दुसरे बसले बहात्तर वर्ष सगळं तुमच्याच घरात आहे गृहमंत्री पद तुमच्या घरात मुख्यमंत्री पद तुमच्या घरात राज्यसभेचं सभासद तुमच्या घरात आमदार तुमच्याच घरात सगळं तुमच्याच घरामध्ये आहे आता किती वर्ष तुम्हाला चान्स द्यायचा या गावामध्ये फिरल्यानंतर मग काल परवा भाषण केलं म्हणे कि के उदकेडला बारामती करून दाखवतो म्हणून तिथं अजित पवार बारामती केली ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पद आहे तुम्हाला कुठंतरी मनाला काहीतरी वाटलं पाहिजे त्या उपमुख्यमंत्र्यांना बारामतीचं नाव सगळीकडे केलं आणि त्याचं नाव घेऊन तुम्ही मुख्यमंत्री दोनदा असताना सांगता की बारामती करून दाखवतो हे पूर्ण पैसे वाटून वाटून भानवती करून दाखते आमच्या लोकांना सगळ्याला तुम्हाला आणि हे सॅटरडे संडे नेते अशोक चव्हाण साहेब कधीतरी पंधरा दिवसाला शनिवार रविवार इथं यायचं प्रचार सभा किंवा पत्रकार परिषद घ्यायची दोन तीन उद्घाटन करायचे नारळ फोडायचे आणि निघून जायच मागच्या बांधकाम मंत्री असताना साडेआठ हजार कोटीचे काम या मतदारसंघात केले साडेआठ हजार कोटी, हजार कोटी आता ते त्यांची एक सवय काही चौकशा लागायचे म्हटले की सत्ताधारी पक्षात उड्या मारतो आले इकडं आता कुठून चौकशा लागणार आणि काय होणार त्यांचं तुम्हाला सांगतो या साडेआठ हजार कोटी मध्ये मला वाटते काय सोन्याचे रस्ते केले असते काय की ते या मुदखेड कुठे साडे हजार कोली कोटी टाकले कुठे दिसे आणि त्यांचे जे बगल ठेकेदार चार पाच थे, विकास फक्त त्यांचाच आहे ठेकेदाराच बाकी दुसरा कोणाचाही विकास नाही आता दोन दिवसांनी या गावामध्ये खेळ चालू होतो पोलिसच्या गाड्याचा तापा मध्ये यांची गाडी नोटा भरलेले कार्य करते आणि रुपयाला रुपयाला मला सांगतो हे तुमच्यासाठी आलेला पैसा आहे तुमच्या खाऊन तुम्हाला पैसे वाटायला लागले दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल